आपण नैतिकता सोडली तर इतरांनी नैतिकता पाळावी अशी अपेक्षा आपण करू शकत नाही. विशेषतः राजकारणामध्ये तर हा नियम निश्चितच लागू होतो. आणि अशीच एक घटना आता खरी होताना दिसत आहे. आम्ही बोलत आहोत आमदार बच्चू कडू यांच्याबद्दल. बच्चू कडू यांची एक महाराष्ट्रामध्ये चांगली इमेज होती. आपना भिडू बच्चू कडू अशी त्यांची ओळख होती. केवळ आमदार असताना सुद्धा उद्धव ठाकरेंनी त्यांना मंत्रीपद दिलं. उद्धव ठाकरे त्यांना नाही सुद्धा म्हणू शकत होते, परंतु तरी सुद्धा उद्धव ठाकरेंनी नैतिकता पाळली आणि त्यांना एक मंत्रीपद दिलं. परंतु बच्चू कडूंनी काय केलं? जसा काळ पलटला त्यांनी सत्तेसाठी दुसऱ्या गटामध्ये उडी मारली. एकनाथ शिंदेंना साथ दिली, भाजपच्या बाजूने ते गेले. पण असं म्हणतात ना, आपण कोणतंही काम करा त्याचा आपल्याला ईश्वर दुप्पट देत असतो. तशीच परिस्थिती आता निर्माण झाली, कारण आता भाजपची गरज संपली. एकनाथ शिंदेंना त्यांनी शिवसेना मिळवून दिली. आता भाजपला बच्चू कडूंसारख्या नेत्यांची गरज नाही आणि आता भाजपने आपले दात दाखवण्यास सुरुवात केलेली आहे. अमरावती हा बच्चू कडूंचा बालेकिल्ला मानला जातो. तेथे बच्चू कडूंची अशी इच्छा आहे की आपला खासदार व्हावा, परंतु दुसरीकडे भाजपकडून नवनीत राणा यांना उमेदवारी देण्याची शक्यता आहे आणि या गोष्टीला बच्चू कडूंनी विरोध दर्शवलेला आहे. त्यावरूनच त्यांनी भाजपच्या बैठकीला न जाण्याचा निर्णय सुद्धा घेतला. एवढ्यावरच ते थांबले नाही, तर भाजपने वापरून घेण्याची भाषा करू नये, अन्यथा आम्ही त्यांचा गेम करू अशी भाषा वापरली. परंतु बच्चू कडू कोणताही गेम करू शकत नाही, भाजपला चांगल्या प्रकारे माहीत आहे. त्यामुळे आता तुम्ही ओरडत बसा, आम्ही फक्त तमाशा बघणार आणि आमची तयारी आम्ही करणार. मित्रांनो, इथे महत्वाची गोष्ट अशी आहे की जर बच्चू कडूंनी उद्धव ठाकरेंना साथ दिली असती तर होऊ शकतं सत्तेमध्ये ते नसते, परंतु एक नैतिकता पाळणारा प्रामाणिक माणूस म्हणून त्यांची ओळख कायम राहिली असती. आता परिस्थिती उलट आहे. त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांच्या विरोधात कारस्थाने सुरू आहे. कार्यकर्ते सुद्धा त्यांच्यावरती नाराज आहे. दुसरीकडे सर्वसामान्य मतदार गद्दारांना साथ दिली म्हणून त्यांच्यावरती नाराजी प्रकट करत आहेत आणि म्हणून आता बच्चू कडूंच्या समोर कठीण परिस्थिती निर्माण झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, नैतिकतेची खरंच राजकारणामध्ये गरज नाही का? या प्रकरणी तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा. जर आमच्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.